माननीय अध्यक्ष महोदय, pune शहराच्या वाहतूक कोंडी संदर्भात ही चर्चा चालली आहे. मी स्पेसिफिक प्रश्नच विचारतो, तुम्ही जे दिलेले आदेश आहेत ते तंतोतंत पाळतो. दाट वस्तीमध्ये आत्ता अतिक्रमण विषयात सर्व सदस्यांनी केलेली मागणी, परंतु सगळे मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करणार ही खूप दिवसाची असणारी मागणी ही पूर्ण होत नाही. पथारी धोरण हे त्याची अंमलबजावणी कधी करणार आणि सगळे मुख्य रस्ते कधी रिकामे करणार? दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न, जे नो एंट्री आत्ता मध्यवर्ती भागामध्ये आहेत त्या पाळल्या जात नाहीत, त्याकरता काय योग्य ती कारवाई केली जाणार? मध्यवर्ती भागातली असणारी पार्किंग त्याचे इन आउट प्रॉपर नाही, त्या विषयात आपण काय नक्की अंमलबजावणी करणार? त्याचबरोबर रस्त्यामध्ये पहाड उभारलेले आहेत. आत्ता नवीन होल्डिंगच्या ऐवजी आपण सगळेजण त्या शहरातले आहात, पहाड उभारून रस्ते आधीच असणारे बारीक त्याच्यात अजून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. वारंवार सांगून सुद्धा त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी कारवाई करत नाही, त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार? आणि मध्यवर्ती भागात असणारी जी पार्किंग्स आहेत त्या पार्किंग्सला इन आउटची प्रॉपर नीट रचना नसल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोंडी होते. हे सगळे प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावणार?
माननीय अध्यक्ष महोदय, सदस्यांनी उपस्थित केलेले सर्व जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न खरे आहेत आणि गंभीर आहे. pune शहरातलं रस्त्यावरचं वाढतं अतिक्रमण, आठ दिवसापूर्वीच मी सदस्यांना सांगू इच्छिते की या संबंधीची बैठक महानगरपालिका आयुक्त आणि ट्रॅफिक पोलीस यांच्याबरोबर झालेली आहे आणि अतिक्रमण मुक्त रस्ते आणि त्यांनी जे सांगितलं की होर्डिंगचं, अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून खरंच हे निदर्शनास आणून द्या, मी पण देऊ इच्छिते की रस्त्यावर पहाड बांधून होर्डिंग जे लावण्याची जी पद्धत फक्त pune शहरामध्ये जी सुरू झालेली आहे त्यासंबंधीच्या सूचना आयुक्तांना दिलेल्या आहेत आणि जर त्यांनी ह्या सूचनांचं पालन करून रस्ते अतिक्रमण मुक्त आणि होर्डिंग मुक्त जर केले नाही तर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना त्या बैठकीमध्ये दिलेल्या गेलेल्या आहेत.
दुसरीच चालू आहे. काय करणार? संपू तर द्या, दुसरी अजून दोघं तिघं आहेत, मग चालू करू. बाकीचं स्पेशल सिटिंगला टाकूयात उद्या. बाकीचं लक्षवेधी स्पेशल सिटिंगला घेऊयात. ही तर संपू द्या, अजून दोघा तिघांना बोलायचं त्यांना म्हणा अजून एक दहा मिनिटात सुरू करू. आता डंबला बोलायचं आहे, योगेश सागरला बोलायचं आहे, शंकर जगताप आहेत आणि हा आहे, त्यांना तीन चार सदस्य आहेत. हो ती आणि मग त्याच्यानंतर हे चालू करू. नंतर मग लक्षवेधी घ्यायची का काय घ्यायचं?
अध्यक्ष महोदय, बैठक आठच दिवसापूर्वी झालेली आहे, त्यामुळे तसं होईल. जसं ट्रॅफिक पोलिसांचं त्यांनी सांगितलं तर ट्रॅफिक पोलिसांची संख्या pune शहराला आत्ता जी मिळालेली आहे ती संख्या खूप कमी आहे.
पटापट मी तर पटपट संपवतोय. थांब, मंत्री महोदयच लांबलचक उत्तर देत आहेत, पॉइंटेड केलं पाहिजे.
आम्ही मागणी केलेली आहे की ती संख्या पोलिसांची वाढवून मिळावी आणि पार्किंगच्या ह्याच्यामध्ये आपण आता पंधरा ठिकाणच्या जागा आयडेंटिफाय केलेल्या आहेत पार्किंगसाठी, पण एका दृष्टीने जिथे महानगरपालिकेला पण मी आता ह्या माध्यमातून निर्देश देते की जिथे पार्किंग आपले pune शहराचे आहेत त्या पार्किंगची स्थिती पण जेव्हा आम्ही बघितली त्यावेळेस त्या पार्किंगमध्ये पण अतिक्रमण झालेले आहेत, गाड्या लावण्यासाठी जागा उपलब्ध नाहीये, ते पार्किंगची अतिक्रमणं पण काढून घ्यावीत.
सन्मान्य सदस्य प्रशांत.